शेतीला पाणी देण्यासाठी गेलेल्या 26 वर्षीय युवकाला हृदयविकाराचा जोरदार धक्का बसल्याने तो वाफ्यातील पाण्यात पडल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे sangamner तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे. उत्तम जगन्नाथ पालवे हे शेती व्यवसायासोबतच घारगाव बसस्थानक परिसरात भाजी विक्रीचा व्यवसाय करत आहे. त्यांना दोन मुले होती. मोठा मुलगा सागर हा एका दुर्दैवी घटनेत केवळ दैव बलवत्तर म्हणून बालंबाल बचावला, परंतु त्यास अपंगत्व आल्याने तो कायमचा अंथरुणाला खिळून आहे. 2 नंबरचा मुलगा गोपाल याला 2 वर्षाची मुलगी व नुकतेच 2 महिन्यांपूर्वी त्याला पुत्ररत्न प्राप्त झाले. गोपाल हा शेती व्यवसाय करून कुटुंब चालवण्यासाठी हातभार लावत होता. मात्र नियतीला काही गोष्टी मान्य नसल्याने मंगळवार दिनांक 12 डिसेंबर रोजी तो शेतात पाणी भरण्यासाठी गेला असता त्याला हृदयविकाराचा जोरदार झटका बसला व तो तसाच पाणी भरत असताना वाफ्यात पडला. त्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. गोपाल हा घरातील कर्ता मुलगा होता व त्याच्यावर कुटुंबाची जबाबदारी होती. त्याच्या दुर्दैवी निधनाने पालवे कुटुंब मात्र उघड्यावर आले आहे. कुटुंब धार्मिक असल्याने गोपाल हा गावातील सामाजिक धार्मिक कार्यात नेहमी सहभागी होत असे. गावच्या अखंड हरिनाम सप्ताहात तो चोपदाराची भूमिका बजावत असे. त्यामुळे गोपालच्या निधनाचे वृत्त समजताच बुधवारी सकाळी घारगाव ग्रामस्थ व व्यापारी वर्गाने संपूर्ण व्यवसाय बंद ठेवले होते. शवविच्छेदनानंतर गोपाल यास राहत्या घरी आणल्यानंतर उपस्थित सगळ्यांच्याच अश्रूचा बांध फुटला. घारगाव बसस्थानक परिसरातील राहत्या घरापासून गोपाल याची अंत्ययात्रा काढून मुळामाईच्या तीरावरील वैकुंठधामात ग्रामस्थ, नातलग, मित्रपरिवाराने गोपाल पालवे यास भरल्या डोळ्यांनी अखेर निरोप दिला.
संध्याकाळी ठीक 5च्या दरम्यान फिट येण्याचं निमित्त होऊन काळाच्या पडद्याआड गेला. अतिशय हृदयद्रावक अशी घटना घडली. वारकरी संप्रदायाचं जोपासना करणारे कुटुंब गेली 14 वर्षापूर्वी त्याचा मोठा भाऊ, गोपालचा मोठा भाऊ सागर हा विजेचा शॉक लागून खाली पडला. आज तागायत तो अपंग म्हणून खुर्चीवर बसून आहे. ही दुसरी घटना काल गोपालच्या बाबतीत घडली. वयाच्या 26व्या वर्षी या गोपालला परमेश्वरानं अतिशय दुःख असं दिलं. दोन लहान मुलं, ही अजाल बालकं, एक 1.5 वर्षाची मुलगी आणि 3 वर्षाचा मुलगा, 3 महिन्याचा मुलगा. अतिशय हृदयद्रावक अशी घटना, कोणाचं हृदय पिळवटून टाकण अशी घटना.
या दुःखानं सर्वच या परिसरामध्ये दुःख झालेलं आहे. सर्व व्यापारी मंडळी या दुःखामध्ये सहभागी आहेत. सामाजिक धार्मिक कार्यक्षेत्रामध्ये हा उमदा तरुण काही सहभागी व्हायचा. गावचा आखाडा सप्ताहामध्ये हा कीर्तन चालू असताना चोपदारची भूमिका वाजवायचा. अतिशय धार्मिक प्रवृत्तीचं हे कुटुंब आणि काल अतिशय अघटित अशी घटना घडली. काळाच्या पडद्याआड गेला हा गोपाल, एक कर्ता पुरुष. नक्कीच उत्तमच्या या कुटुंबामध्ये अतिशय ही वाईट घटना घडली. एक मुलगा अपंग, दुसरा गेला, दोन मुली आणि या नातवंड, आई वडील, अतिशय दुःख होणं साहजिक आहे. सर्वच आलेल्या सर्वच मंडळींना आपल्या नातेवाईका सर्व दुःख आहे. परमेश्वरानं या दुःखातून सावरी ताकद या कुटुंबात देवो.